नमस्कार, मी श्रेया. यापूर्वी मी जो मकर संक्रांतीसाठी किंवा हळदी कुंकवासाठी डेकोरेशनचा जो व्हिडिओ टाकला आहे त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे आणि त्याचमुळे मी तुमच्यासाठी आणखी एक अगदी 10 मिनिटात मकर संक्रांतीसाठी किंवा हळदी कुंकवासाठी डेकोरेशन कसं करायचे याचा व्हिडिओ घेऊन आले. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मग आपण डेकोरेशनला सुरुवात करू. आपण एक पीस घेणार आहे आणि याची छान अशी घडी टाकून घेणार आहे. या पिसाची मी आयताकृती घडी करून घेतलेली आहे आणि आता त्याच्यावर सुगडे ठेवते. तर हे आपण वाणासाठी जे बनवतो तेच ठेवलं आहे मी याच्यामध्ये. वाण जो बनवतो तो त्याच्यामध्ये जे काही भाज्या वगैरे शेंगा वगैरे घातलेल्या असतात त्या ठेवल्या आहेत. त्याला छान लाईनमध्ये ठेवून घेतलं आहे. आणि त्यानंतर मी इकडे एक हळदी कुंकवाचा करंडा असतो आपला, तसा होता माझ्याकडे एक प्लास्टिकचा शोपीसचा छान, तो ठेवून घेतला आहे. हळदी कुंकू देखील भरून घेतलं आहे त्याच्यात. आता एक नागिलीचं पान ठेवून त्याच्यावर एक बांगडी ठेवली आणि त्याच्यावरती तांदूळ पसरवलेत. बांगडीच्या आतमध्ये तांदूळ पसरवायचेत आणि आजूबाजूला पडलेले सगळे तांदूळ काढून टाकायचेत, जेणेकरून आपल्या डेकोरेशनला दिसायला छान सुंदर दिसेल आणि फिनिशिंग पण येईल. आणि आजूबाजूला पडलेले तांदूळ काढून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण छानशी एक सुपारी ठेवणार आहे. आणि आता आपण त्याच्यावर बांगड्या ठेवून घेणार आहेत. कुठल्याही बांगड्या चालतील, शक्यतो हिरव्या रंगाच्या ठेवा, पण त्या छान दिसतात. आणि मी इकडे जांभळ्या कलरचं पीस घेतलं आहे, जेणेकरून त्याच्यावर सुगडे, पान, हळदी कुंकू सगळं छान आणि उठून दिसेल. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बांगड्या ॲडजस्ट करा, म्हणजे दिसायला छान दिसतील. आणि इकडे मी आता फुलं घेतलेत आणि त्याला सगळ्या साईडने बॉर्डर करून घेतली फुलांनी. खरं तर हे जे फुलांची बॉर्डर केली आहे ही मला फारशी आवडली नाही, म्हणून मी पुढं पुन्हा हे फुलं काढून घेऊन दुसरी एक बॉर्डर करून दाखवलेली आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल तुम्ही ते करू शकता. आणि हो, फुलांची बॉर्डर करण्यासाठी फुलं जास्त लागतात थोडेसे, पण जर आपण झेंडूच्या फुलाला कट करून त्याची जर बॉर्डर बनवली फक्त त्याच्या पाकळ्यांची, तर ती दिसायला खूप सुंदर पण दिसते आणि फुलं पण जास्त लागत नाहीत. फक्त त्याला ॲडजस्ट व्यवस्थित करावं लागतं आणि फुलं ठेवल्यानंतर फुलं आपण इझिली ठेवू शकतो. तसं झेंडूंच्या पाकळ्यांचं जे डेकोरेशन करू आपण साईडनी बॉर्डर, त्याला थोडंसं व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी व्यवस्थित ठेवावं लागतं. ते तुम्हाला मी दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. आणि अशा प्रकारे मी याला छान अशी बॉर्डर करून घेतली. माझ्याकडे एकाच कलरचे सेम फुलं कमी पडत होते म्हणून मी दोन कलरमध्ये फुलं वापरलेत, व्हाईट कलरमध्ये आणि येलो कलरमध्ये. आणि आता ते जे सुगडे आहेत ते अजून सुंदर दिसावेत म्हणून त्याच्यावर मी एक एक गुलाबाची पाकळी ठेवून घेतली आहे.
तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे मी तुम्हाला आता जसं दाखवलं त्याप्रमाणे झेंडूच्या पाकळ्यांचं पण डेकोरेशन करून दाखवलं आहे मी तुम्हाला बॉर्डर त्याची. तर ही बॉर्डर दिसायला खूप सुरेख दिसते. जर तुम्हाला अशी बॉर्डर करायला प्रॉब्लेम येत असेल तर इकडे त्याचं सोल्युशन म्हणजे टेप किंवा जी आपली पट्टी असते स्केल, ती ठेवून घ्यायची अलीकडच्या बाजूने आणि नंतर अलगद अशा पाकळ्या पलीकडच्या बाजूने टाकून घ्यायच्या, म्हणजे त्याला व्यवस्थित फिनिशिंग येते आणि तुम्हाला एकसारखी जाड बॉर्डर पण टाकता येते. माझा मुलगा पण मला मदत करतोय मध्ये मध्ये, तर तो पण खूप एक्सायटेड असतो जेव्हा मी असे व्हिडिओ वगैरे शूट करत असते तेव्हा. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी झेंडूच्या पाकळ्या कट केल्यात, म्हणजे बारीक बारीक पण कट होतात आणि फिनिशिंग यायला मदत होते. जर तुम्ही मोठमोठाल्या पाकळ्या म्हणजे फक्त झेंडूपासून त्याच्या देठापासून जर पाकळ्या बाजूला केल्या तर त्याने फिनिशिंग येणार नाही आहे तुमच्या डेकोरेशनला, म्हणून कात्रीने व्यवस्थित बारीक बारीकच कट करून घ्यायच्या आहेत त्या. आणि इकडे टेबलचा कलर व्हाईट झाला आहे, लाईटिंग पण जास्त आहे, त्याच्यामुळे दिसायला खूपच सगळं व्हाईट व्हाईट दिसतंय. म्हणजे मोबाईलचा कॅमेरा जो आहे तो थोडासा काम करत नाही आहे, पण तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तुम्हाला फायनली मी इकडे एक त्याचा तुम्हाला मी त्याचा एक शॉर्ट दाखवन, जेणेकरून तुम्हाला कळन की दिसायला किती सुरेख दिसतंय. आणि माझ्या मुलाची खूप एक्साइटमेंट असते मध्ये मध्ये की तू फक्त तुझं काम नको करू, माझ्यासोबत पण बोल. मग मला व्हिडिओ चालू असताना त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. तर इकडे मला साधारणपणे 8 ते 10 फुलं लागले. 2 वेळा फुलं कट करून पण फुलं कमीच पडले होते. पुन्हा एकदा मी फुलं कट करून घेतलेत आणि मग जी शिल्लक राहिलेली थोडीशी बॉर्डर ती तयार करून घेतली आहे. तर तुम्ही जर वारंवार असं डेकोरेशन करत असाल तर हे खूपच सोपं जाणार आहे करायला, पण तुम्ही एकदा करून बघा, 10 मिनिटात अगदी तयार होतं, खूप छान दिसतं. आपल्या घराला, आपल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला शोभा येते याने आणि खूप सुंदर आहे हे. तर मी याला छान अशी फायनल फिनिशिंग दिली आहे. मला कुठलीही गोष्ट फिनिशिंगमध्ये करायला खूप आवडते, जेणेकरून ती दिसायला आणखी छान दिसते. म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो की तिचं इम्प्रेशन डबल होतं जेव्हा त्या वस्तूला किंवा त्या आपण ज्या केलेल्या कामाला फिनिशिंग असते तेव्हा. आणि इकडे हा त्याचा फायनल शॉट बघा, किती सुंदर दिसतंय हे डेकोरेशन. हे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.